शिरूर तालुक्यातील कवठे येमाई येथील अष्टविनायक महामार्गावर काळूबाई नगर परिसरामध्ये बंटी ढाब्याजवळ रविवारी पहाटे झालेल्या भीषण अपघातामध्ये अहिल्यानगर जिल्ह्यातील वडनेर तालुका पारनेर येथील वाजे कुटुंबातील तिघांचा मृत्यू झालाय. या दुर्दैवी घटनेनं परिसरात शोककळा पसरली आहे. मृतांमध्ये ज्ञानेश्वर वाजे, त्यांच्या मातोश्री शांताबाई वाजे आणि मुलगा युवांश वाजे यांचा समावेश आहे. मिळालेल्या माहितीनुसार ज्ञानेश्वर वाजे हे आपली आई आणि लहान मुलासह मुंबईहून दूध वाहतूक करणाऱ्या टँकरमधून गावाकडे परतत होते. पहाटे कवठे येमाई येथील बंटी हॉटेलजवळ त्यांच्या टँकरनं मालवाहू ट्रकला जोरदार धडक दिली. धडक इतकी भीषण होती की टँकर थेट ट्रकमध्ये घुसला. अपघाताचा प्रचंड आवाज ऐकून स्थानिकांनी घटनास्थळी धाव घेत जखमींना बाहेर काढले. मात्र लहानगा युवांश याचा जागीच मृत्यू झाला, तर गंभीर जखमी असलेल्या शांताबाई आणि ज्ञानेश्वर यांचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. टँकर चालक जखमी असून त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या अपघातामुळे वडनेर गाव आणि परिसरात हळहळ व्यक्त होतीये. टाकळी हाजी पोलीस दूरक्षेत्राचे पोलीस उपनिरीक्षक दिलीप पवार यांनी कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. अपघाताचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालं नाही, मात्र पोलिसांकडून तपास सुरू आहे.